अंजनी येथे शक्तिपीठ महामार्गाची मोजणी रोखली, शेतकऱ्यांचा विरोध बघून मोजणी अधिकाऱ्यांचा गावातून काढता पाय. शक्तिपीठ महामार्ग रद्दच झाला पाहिजे या मागणीसाठी गेली 1.5 वर्षांपासून शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे बॅनर खाली 12 जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना एकजूट करून लढा उभा केला आहे. SANGLI जिल्ह्यातील शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी देण्यास तीव्र विरोध केला आहे. TASGAO, कवठे महांकाळ, मिरज तालुक्यातील अनेक बाधित गावातील शेतकऱ्यांनी एकजुटीने 100% नकार दिलाय. मोजणी अधिकाऱ्यांना वावरात पाय ठेवू दिला जाणार नाही. आज अंजनी गावात शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी अधिकारी आले असता त्यांना गावातील चौकात अडवून तिसंगी, डोंगरसोनी, सावळज, कवलापूर, माने राजुरी इतर गावात मोजणी अधिकारी यांनी गावातील चावडीत बसून सर्व बाधित शेतकऱ्यांनी दिलेला नकार लिखित स्वरूपात पंचनामा करून शासनास कळवले आहे. आज अंजनी येथील सर्व बाधित शेतकऱ्यांनी सर्व शेतकऱ्यांचा आमच्या सर्व शेतकऱ्यांचा विरोध आहे हे लिखित पंचनामा करून आमचा नकार शासनास कळवावा अशी विनंती केली असता मोजणीसाठी अधिकाऱ्यांनी आडमुठी भूमिका घेऊन आम्ही पंचनामा करणार नाही असे सांगितले. सर्व शेतकऱ्यांनी ठणकावून सांगितले, उद्यापासून शक्तिपीठ महामार्ग मोजणीसाठी आमच्या अंजनी गावात अजिबात फिरकायचं नाही, परत याल तर शेतकऱ्यांच्या तीव्र विरोधाला सामोरं जावं लागेल. शेतकऱ्यांचा संताप लक्षात घेऊन अधिकाऱ्यांनी गावातून काढता पाय घेतला. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई दिगंबर कांबळे, संघर्ष समितीचे राज्य संपर्क प्रमुख शरद पवार गव्हाण, संघर्ष समितीचे प्रवक्ते दत्तात्रय पाटील, इतर बाधित शेतकरी उपस्थित होते.
नाही आम्ही.
त्याच्याविषयी आम्ही भांडा, पण तुम्ही मला इथे येऊ नका, तिथे येऊ नका, मला यावं लागणार का नाही सांगा?
अहो, तुम्ही सरकारी येताय, आम्ही तुमच्या भाड्याचा संबंध आमचा काय नाही येत.
चार गावचं ऑफिस आहे इथं.
शक्तिपीठ महामार्गासाठी येऊ नका, तुमच्या कामाला या.
हा, आमच्या कामाला आम्ही येणारच की.
शक्तिपीठ महामार्गात काय करायला यायचं नाही. शक्तिपीठचं नाव सुद्धा काढाय नाही.
आमच्या कामाला येऊ नका असं कसं म्हणताय तुम्ही?
शक्तिपीठचं नाव सुद्धा काढाय नाही. हा, शक्तिपीठचं नाव सुद्धा काढाय नाही. आणि परत या मग सांगतो काय असेल ते आज.
Bureau report, SBN Marathi.